Hi guys, welcome to Priyanka boutique. तर सर्वांना माझा नमस्कार. आणि जे बेचाळीस दिवसाचे कार्य आज आपले समाप्त झालेले आहे चौदा ऑगस्ट या रोजी आणि उद्या पंधरा ऑगस्ट रोजी आपलं सृष्टीचं हवन आहे. तर खूप छान वर्धामण्या परिसरामध्ये खूप छान जोराशोरात होते हा कार्यक्रम आणि आज मंडळामध्ये हवन झालेला आहे. आणि बघा तर पाच दिवसाचे जे आमचे कार्य बेचाळीस दिवसामधले जे पाच दिवस सुरुवातीचे जे होते ते खंडित कसे झाले, भरपूर जणांचा असा अनुभव आहे, पण माझा असा अनुभव आहे. मी वर्धामना परिसरामधली सेविका आहे आणि मला भरपूर सबस्क्रायबरनी विचारलं की तुमचे जे कार्य होते ते खंडित कसे झाले. तर सुरुवातीला जेव्हा पहिल्या दिवशीपासून सुरू झालं, खूप छान गेले दिवस. पुन्हा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा दिवस जेव्हा आला त्या दिवशीच आम्हाला माहीत पडलं की आमचे कार्य खंडित झाले आहे. आम्ही मंडळामध्ये फोन केला होता. मंडळामध्ये फोन केल्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही तुमचे कार्य बंद करा. तर कार्य नेमकं काय होतं, कार्य सॉरी चूक कोणती होती आमची, चूक अशी झाली आमची. बघा सर्वांनी ऐका, खूप छान अनुभव आहे, कारण तुमच्यासाठी तर ऐकलेला अनुभव असेल पण माझ्यासाठी नवीन आहे, कारण मी अनेकांमधली मुलगी आहे आणि जेव्हा मी या मार्गामध्ये आल्यावर आम्हाला खूप नवीन नवीन विचार ऐकायला मिळतात, नवीन नवीन अनुभव ऐकायला मिळतात. तर माझा अनुभव असा होता की लाल सुपारी जी असते ती चालत नाही आणि आम्हाला माहिती नव्हतं की लाल चिकन सुपारी चालत नाही, म्हणून आम्ही पहिल्या दिवशीपासूनच ती खाणं चालू केली. म्हणजे मी नाही, माझ्या पतिदेवांनी चालू केली लाल सुपारी. आजपर्यंत माहिती होती की सुपारी चालते, लाल चिकन सुपारी, कारण खर्रा खाणारे व्यक्ती त्यांना थोडा तोंडामध्ये सुपारी पाहिजे होती. मग ती आम्ही पहिल्या दिवशीपासूनच खाल्ली. मग कार्यकर्त्यांकडे जेव्हा काकाजीकडे विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की चिकन सुपारी चालत नाही. मग आम्ही मंडळामध्ये फोन कन्फर्मसाठी फोन केला, मग त्यांनी म्हटलं की लाल चिकन सुपारी नाही चालत, कारण त्याला कलर असते कोटेड त्यामुळे, आणि साधी सुपारी चालते. बट आम्ही ती चूक केली आणि ती चूक आपल्याला लपवायचीच नव्हती, चूक सांगायचीच होती, चूक ॲक्सेप्ट करायची होती, कारण चूक दबवून पुन्हा बेचाळीस दिवस माझे कार्य झाले असं म्हणता येणार नाही. म्हणून आम्ही पाचव्या दिवशीच कार्याची समाप्ती केली, पण जे आमचे नियम होते ते चालूच ठेवले होते. आणि या पाच दिवसाचा अनुभव खूप मस्त होता, कारण पाच दिवसापासनं जे खाण्यापिण्यामध्ये कंट्रोल होतं, भरपूर अशा गोष्टी की त्या एकदम नियमित होत्या. आणि माझा असा अनुभव त्या सुपारीमुळेच अनुभव खूप छान आला होता. आणि असे भरपूर अनुभव आहेत की जे तुम्हाला मला तुमच्याशी शेअर करायला मला खूप आवड आवडणार. तर तुमचे कार्य पूर्ण बेचाळीस दिवसाचे झाले का, प्लीज मला नक्कीच सांगा. कोणाचे वीस दिवसात, कोणाचे अकराव्या दिवसात पण खंडित झालेले आहे असं मी ऐकलेलं आहे, पण तुमचे कसे गेले प्लीज मला नक्की सांगा. आणि उद्या बेचाळ दिवसांचा जो सॉरी आजच बेचाळ दिवस झाले, पण उद्या सृष्टीच्या हवनानिमित्त कशी तयारी चालू आहे प्लीज मला नक्की सांगा गाईज. आणि हे कारण बरोबर आहे का, चुकलं म्हणजे जे आमचं खंडित zale सुपारीमुळे ती योग्य आहे का? मला तर वाटते, कारण तिथून मंडळातून जे नियम लागलेले आहे ते सर्वांनाच लावायचे होते. बट तुमच्याकडे चालते का ते नक्कीच सांगा मला. आणि कुठनं बघत आहे प्लीज मला नक्की सांगा. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.